It carries seven point six tons of propellant.
तर सध्या एक्सपोसॅट उपग्रहाचं हे यशस्वी प्रक्षेपण होतानाची थेट दृश्य आपण एकीकडे बघतोय आणि खगोलशास्त्रज्ञ लीना बोकील या सध्या आपल्याशी जोडल्या गेल्या, त्यांच्याशी सुद्धा आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत.
यान की ऊंचाई निरंतर बढ़ती हुई वर्तमान में यह एक सौ सत्तर किलोमीटर की ऊंचाई प्राप्त कर चुका है तथा सापेक्ष गति पाँच किलोमीटर प्रति सेकंड।
लीनाजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. एक्सपोसॅट उपग्रहाचं हे यशस्वी प्रक्षेपण होताना आपण सगळेजण पाहतोय.
तृतीय चरण H P S three high performance third stage
कसं पाहता तुम्ही या मोहिमेकडे? नेमका काय फायदा इस्रोच्या या मोहिमेचा आपल्याला होणार आहे?
कुल दो सौ चालीस किलो न्यूटन का प्रणोद उत्पन्न कर रहा है।
एक्सपोसॅट म्हणजे एक्सरे या रेंजमध्ये
दिशा की ओर ले जा रहा है।
हं.
अभ्यास करणारा हा एक आधुनिक टेलिस्कोप म्हणजे दुर्बीण किंवा observatory म्हणू शकतो आपण.
S H A R and Port Blair tracking stations are currently
हं.
तर एक्सपोसॅट म्हणजे x ray polarimeter satellite किंवा उपग्रह आहे.
tracking the vehicle trajectory. During the operation of P S three, the rocket gains an altitude of
बर.
तर P S L V रॉकेटने हे लॉन्च केल्यानंतर तो त्याच्या डेस्टिनेशनला जाऊन पोहोचल्यानंतर तो अनेक गोष्टींचा अभ्यास करणार आहे आणि त्यातल्या त्यात ब्लॅक होल्स किंवा याच्यामध्ये अभ्यास होणार आहे.
forty-five kilometers. Relative velocity increases from four point five kilometers.
आपल्याला माहिती आहे कृष्ण विवर म्हणजे खूप पूर्वीपासून झालेले हे तयार झालेले खूप जुने किंवा वृद्ध असे स्टार जे असतात किंवा तारे, तर ते न्यूट्रॉन स्टार सारखे होतात आणि तिथे ग्रॅव्हिटेशन किंवा मॅटर एकदम कॉन्सन्ट्रेट होऊन गुरुत्वाकर्षण खूप वाढलेलं असतं
हं. हं.
आणि त्यामुळे तिथे तिथून प्रकाश सुद्धा पास होत नाही. तर या सगळ्याचा अभ्यास आणि हे सगळं ही एक मिस्ट्रीच आहे माणसाला. आजपर्यंत फक्त नासाने असा एक उपग्रह पाठवलेला होता आणि आता भारत म्हणजे isro ने हे पाठवलेला आहे उपग्रह.
हं.
तर ऍडव्हान्स ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे हा विषय खगोलशास्त्रामधला खूप अतिशय महत्वाचा विषय आहे हा ब्लॅक होल्सचा आणि न्यूट्रॉन्सचा.
जी. हं.
असा अभ्यास करून ही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये त्या एक्सरे क्षेत्रात तो काम करणार आहे.
हं.
तर अनेक शास्त्रज्ञांनी याच्यासाठी खूप काम केलेलं आहे. हे सगळं भारतात बनवून आता इस्रोने नवीन वर्षाची सुरुवात खूप छान अतिशय एका व्यवस्थित म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान या गोष्टींना प्रायोरिटी देऊन आपण सुरू केलेला आहे.
हं. जी, निश्चित. लीनाजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी बोललात, ही सविस्तर चर्चा केलीत यासाठी.